हॅलो फ्रेंड्स, आता बघणार आहोत आपण आई आणि बाबा रिटायर होणार आहेत या मालिकेचा 3 फेब्रुवारीचा एपिसोड. इकडे शुभा मकरंद आणि स्वीटीचं ऑप्शन करते आणि बोलते की चला या घरात या, आता हे माप ओलांडायचं हं. तेव्हा शुभा बोलते ये माप है ना, इसको पैर से अंदर करने का. तेवढ्यात मिठू बोलते अरे थांब थांब थांब, आज स्वीटी आधी जायच्या आधी उखाणा घ्यावा लागेल हं. तेव्हा शमू पण बोलतो अरे हो, उखाणा तर झालाच पाहिजे. तेव्हा सीमा बोलते हिला नवीन उखाणा घेता येईल, ऐक ना, तो मागे पाठ केलेला घेऊ नकोस म्हणजे झालं. तेव्हा स्वीटी बोलते नाही भाभी येतो मला. तेव्हा शुभा बोलते हो म्हण. तेव्हा स्वीटी बोलते दीर भाऊ झाला, नणंद बहीण झाली, सासऱ्यांच्या रूपात वडील मिळाले आणि सासू आई झाली, या घरात मकरंद रावांबरोबर उंबरठा ओलांडून मी आली. तेव्हा सगळे खूप छान छान म्हणून टाळ्या वाजवतात. तेव्हा शुभा बोलते आता चल माप ओलांड उजव्या पायाने हं. आणि स्वीटी माप ओलांडते. तेव्हा शुभा बोलते या या तुम्ही दोघंही या. तेव्हा ते दोघं शुभाचे पाय पडतात, आईबाबांचे पाय पडून घरात एंट्री करतात. इकडे सीमा तिची तिचीच बडबड करत असते, शी काय झालं आणि काय केलं. मला वाटलं होतं की ते स्वीटीचे बाबा घरात आल्यावर घरातले सगळे लोक टाळ्यावर येतील, पण ते स्वीटीचे बाबा त्या स्वीटीला घेऊन जातील आणि घर पुन्हा सारखं होईल. पण नाही, त्या स्वीटीच्या आईला मध्ये पडायचं होतं. माझे प्रॉब्लेम्स ना संपतच नाही आहेत. सीमाला फोन येतो. तेव्हा सीमा घरात आता फक्त शांतता हवी आहे, फक्त शांतता. तेव्हा समीर बोलतो एरवी घर शांतच असतं सीमा, आत्ता फक्त पाहुणे रावळे आहेत ते आहेत म्हणून मी म्हणत होतो त्यांच्यासाठी. तेव्हा सीमा बोलते त्यांच्यासाठी तुला कसं नेहमी इतरांसाठी काहीतरी करावं असं वाटतं, पण आपल्या बायकोला काय हवं असेल असं कधी तुझ्या मनात नाही ना आलं. तेव्हा समीर बोलतो काय हवं आहे सीमा तुला. तेव्हा सीमा बोलते मला मला या घरात फक्त शांतता हवी, देशील देशील का सांग ना, नाही ना मग जा, तुला जे करायचं आहे ते कर, पण मला मध्ये धरू नकोस. म्हणून सीमा तिथून निघून जाते. शुभा बाहेर येते, बाबू फुलांच्या माळा आवरत असतो. तेव्हा शुभा बोलते बाबू अरे किती काम करतोयस तू, किती कष्ट करतोस तू. तेव्हा बाबू बोलतो थोडंसंच काम राहिलं आहे माई. तेव्हा शुभा बोलते तुला एक सांगू, तुला असं काम करताना बघून खूप बरं वाटतं मला, आपल्या कष्टाचे पैसे मिळवतोयस तू, किती छान ना, असंच कष्ट करत राहा. तेव्हा शुभा बोलते पैसे मिळतात का रे वेळेवर. तेव्हा बाबू बोलतो हो बाई, हो माई मिळतात. तेव्हा शुभा बोलते बरं ते जाऊ दे, तू जेवलास का. तेव्हा तो बोलतो हो माई, आता एवढं झालं की जेवतोस. तेव्हा शुभा बोलते अरे काय रे, किती मेहनतीचं काम करतोयस, वेळेवर जेवत जा. तेव्हा तो बोलतो नंतर खाईन मी माई. तेव्हा शुभा बोलते थांब नंतर नाही, सीमा जरा इकडे ग. तेव्हा सीमा तिथे येते, बोलते शुभा बोलते ऐक ना, या बाबूला जरा पोळी भाजी घेऊन येशील का, आणि लाडू पण दे, आणि जरा लाडू काही बांधून पण दे, घरी घेऊन जाईल तो. तेव्हा सीमा बोलते हो आई. तेव्हा शुभा घरात निघून जाते. तेव्हा सीमा बोलते पैसे उधळलेच आहेत, आता लाडू वाटा सगळ्या गावाला. इकडे स्वीटीला लग्नात झालेला तिच्या भावाने तिच्या वडिलांनी केलेला सगळा प्रकार आठवत असतो. तिच्या आईने पण तिच्या वडिलांसमोर कशी सगळ्यांची बाजू घेतली हेही तिला आठवतं. तेव्हा स्वीटीच्या वडिलांनी कसा तिच्या आईचा गळा धरला होता, अरुंधतीने कसं लाईव्ह शूटिंग केलं होतं हे सगळं स्वीटीला आठवत असतं.
तेवढ्यात तिथे शुभा येते आणि स्वीटी बोलते. तेवढ्यात स्वीटी उभं राहते. तेव्हा शुभा बोलते, अगं उभी का राहिलीस लगेच, बस बस, दपली असशील तू, खूप दगदग झाली तुझी, बस. आणि सासूबाई आल्या म्हणून लगेच उठून उभं राहायची गरज नाही हं. तुला काय सांगितलं लक्षात आहे ना तुझ्या? आता तू या घरची सून झाली आहेस, आता हे घर तुझ्या हक्काचं आहे आणि घरची मुलगी म्हणून मी ही तुझी आईसुद्धा तुझ्या हक्काची आहे. जेव्हा तेव्हा तुझ्या मनात येईल ना तर सगळं मनमोकळेपणे माझ्याशी बोल. तेव्हा स्वीटी बोलते, आई. शुभा बोलते, मी अतिशय मनापासून सांगते स्वीटी, किती छान झालं लग्न, आता काळजी नाही करायची, आता यापुढे होईल ना ते सगळं छानच होईल. तेव्हा स्वीटी बोलते, हो आई. तेव्हा शुभा बोलते, हो बोलतेस पण चेहऱ्यावर काळजी दिसतेच आहे. तेव्हा शुभा बोलते, स्वीटी तुझी आई लग्नाला आली, तुझ्या आईने तुझं कन्यादान केलं, आपल्याला वाटलं होतं का तुझी आई येऊ शकेल, असं काही घडेल, किती छान झालंय सगळं, मग काय उगाच एवढा एवढा चेहरा करून बसलीयेस. इकडे सीमा बाबूच्या हातात एक लाडू टेकते. बाबू खाणार तेवढ्यात बोलतो, माई म्हणाल्या होत्या घरी पण घेऊन जा. तेव्हा सीमा बोलते, हो त्यांचं काय जातंय, असे याला त्याला लाडू देत बसले ना तर कितीही लाडू केले ना तरी कमीच पडतील. आणि दोन लाडू त्याच्या हातात काढून देते आणि बोलते, हे काय आणि हे काय नवीन काम सुरू केलंस का, माळा बनवायचं, जेलमधून कधी सुटलास आणि सुटल्यावर लगेच काम मिळालं तुला. तेव्हा बाबू बोलतो, माईंचा आशीर्वाद. सीमा बोलते, चोरी बिरी नाही करत ना? तेव्हा बाबू बोलतो, चोरी नाही नाही मॅडम, माई बोलल्या चोरी नाही करायची, कष्टाने कामं करायची, कष्टाने पैसा मिळवायचा आणि त्यांच्यामुळेच तर सुधारलो मी. तेव्हा सीमा बोलते, त्यांच्यामुळे, त्यांनीच तर मला जेलमधून सोडवलं. तेव्हा सीमा बोलते, काय? हो मॅडम, त्यांनी विश्वास ठेवला माझ्यावर. तेव्हा सीमा बोलते, हो का, त्यांनी विश्वास ठेवला का, आता जेवायला मिळणार नाही, लाडू मिळाले ना ते पुरे, जा मग म्हणून बाबूला सीमा काढून देते. तेव्हा सीमा बोलते, मी या बाबूला पोलिसांमध्ये पकडून दिलं आणि या आईने त्याला सोडवलं, वरून याला लाडू बांधून द्या, का हा आणखी आलाय माझ्या राशीला आईंची गोडवी गायला. तर सीमा बोलते, गेला की नाही बघायला पाहिजे, परत जाता जाता काहीतरी उचलायचा, शेवटी चोर ते चोरच. तेव्हा सीमाच्या लक्षात येतं, चोरी, घरात अचानक चोरी झाली तर फार पुळका आहे ना या आईंना बाबूचा. घरात चोरी झाली आणि त्याचा आळ याच्यावर आला तर आईंना मज्जा येईल. आईंना मान्य करावंच लागेल की याला सोडून त्यांनी खूप मोठी चूक केली. चोर कधीच सुधरत नसता, पण चोरी कशाची. इकडे स्वीटी शुभाला बोलते, आई लेकिन मुझे माँ की बहुत चिंता हो रही है. तेव्हा शुभा बोलते, मला पण खूप काळजी वाटते, पण नको काळजी करूस त्यांची. अरुंधती आली होती ना माझी मैत्रीण, तिच्या ओळखीचे एक वकील आहेत आणि तिच्या ओळखीचे पोलीस पण आहेत. अरुंधती मला म्हणाली, स्वीटीच्या आईला जर गरज असेल तर पोलीस प्रोटेक्शनही देता येईल, त्यामुळे नको काळजी करूस तू बाळा. तेव्हा स्वीटी बोलते, लेकिन आई पिताजी वो माँ से कैसे बात कर रहे थे, आप सबसे कैसे बात कर रहे थे, इसलिए मैं उन्हें यहाँ बुलाना नहीं चाहती थी. यहाँ सब आकर उन्होंने आप सबका अपमान किया है. हे बघ, माणूस रागाच्या भरात काहीतरी बोलून जातो, नाही मनावर घ्यायचं आपण. तेव्हा स्वीटी बोलते, नाही आई, मी पिताजी की तरफ से मैं आपसे माफ़ी मांगती हूँ, तेव्हा स्वीटीचा हात धरून शुभा बोलते, स्वीटी अगं वडील ते तुझे, मी तुला सांगू का, काही दिवसात त्यांचा रागसुद्धा शांत होईल आणि हळूहळू सगळं नीट होईल. आजचा इतका छान दिवस आहे, आजच्या दिवशी असं उदास नाही बसायचं बाळा, तुला खायला आणून देऊ का? तेव्हा स्वीटी बोलते, नाही मला भूक नाही. तेव्हा शुभा बोलते, मराठी छान बोलतेस. तेव्हा शुभा बोलते, नक्की? मग आता एक काम कर, तू आवरून घे, अशी एकटी नको बसूस आणि मग आमच्यासोबत मग सगळ्यांबरोबर बाहेर ये. आता हस बघू दे कशी हसतीयस. ये ह म्हणून शुभा तिथून निघून जाते. तेव्हा भाऊंचा यशवंताला फोन येतो, यशा तू सांगितल्याप्रमाणे सगळं तयार आहे, वहिनींना घेऊन निघतोस ना की मी गाडी पाठवू? यशवंत बोलतो, नाही नाही मी बघतो ते. तेव्हा भाऊ बोलतो, अरे हो काय नाही काय काय चाललंय तुझं, वहिनींना सांगितलं का? तेव्हा यशवंत बोलतो, अरे नाही रे बाबा. तेव्हा भाऊ बोलतो, नाही अरे माझ्या कर्मा, आता कधी सांगशील, आता काय पळून आणतो का तू? तेव्हा यशवंत बोलतो, तुका माहिती आहे ना तिचा स्वभाव, का आधी सांगितलं तर ती येऊची नाही. तेव्हा भाऊ बोलतो, माझा न सांगता येईल ती, ते बघतो रे मी, तिला घेऊन मी बाहेर पडतोय. तेव्हा भाऊ बोलतो, बरं बरं काय करायचं ते करा तुम्ही, कसं आहे ना आजच तुझ्या लग्नाचा वाढदिवस आहे हे लक्षात ठेव. तेव्हा यशवंत बोलतो, अरे हो रे बाबा. आणि ते दोघं फोन ठेवतात. तेव्हा इकडे मकरंद, समीर, अनिकेत आईबाबांच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. मकरंद बोलतो, ऑलमोस्ट सगळं सेट झालं आहे, आता आईबाबा थोडे बाहेर गेले ना मग आपल्याला सगळी तयारी करता येईल. अनिकेत बोलतो, आता केक ठेवायचा म्हणजे टेबल ठेवावा लागेल, थोडं डेकोरेशन करावं लागेल. तेव्हा समीर बोलतो, हां मी पण तोच विचार करतोय. तेव्हा मकरंद बोलतो, विचार करतोयस म्हणजे? तेव्हा तू एक काम कर ना, तू जरा वेळासाठी त्यांना बाहेर पाठव ना. तेव्हा समीर बोलतो, मी? तेव्हा मकरंद बोलतो, मोठं कोण आहे? अरे दादा कर ना काहीतरी. तेव्हा समीर बोलतो, हां पण कारण काय सांगायचं? तेव्हा मकरंद अनिकेतला बोलतो, अरे सांग ना यार. तेव्हा अनिकेत बोलतो, अरे बाहेर नाही पण घरातलं काहीतरी सांगून त्यांना घरातल्या घरात रमव ना, तोपर्यंत आम्ही इथे काहीतरी करतो. तेव्हा समीर बोलतो, मी करतो ते, तुम्ही बाकीचं सगळं सांभाळा. तेव्हा शुभा हे सगळं ऐकत असते आणि हे सगळे पोरं गेल्यावर शुभा बाहेर येते आणि तिला हसायला येतं. इकडे समीर बाबांकडे येतो. समीर बोलतो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा यशवंत बोलतो, तेच तर कळत नाही आहे. तेव्हा समीर बोलतो, म्हणजे? तेव्हा यशवंत बोलतो, आणखीन काय करायचं? पण ते काय करायचं तेवढ्यात यशवंत शांत बसतो. तेव्हा समीर बोलतो, मला माहिती आहे तुम्हाला काय करायचं. तेवढ्यात यशवंत उठतो. तेव्हा यशवंत शंकेने विचारतो, काय? तेव्हा समीर बोलतो, तुम्हाला ना केटरर्सला भेटायचं आहे, कारण आत्ता केटरर बाहेर तो म्हणाला, समीर कसा आहे, तुझे बाबा कसे? तेव्हा यशवंत बोलतो, कशाला भेटायचं आहे, त्याने पैसे घेतले ना. तेव्हा यशवंत परत बसतो. तेव्हा समीर थोडा गडबडतो आणि बोलतो, मग का असं म्हणाला असेल तो? नाही नाही केटरर्स नव्हता आणि हां तो लाईटवाला होता. तेव्हा यशवंत बोलतो, अरे बाबा सगळ्यांचे पैसे देऊन झालेत रे, तुला माहिती आहे ना लोकांची देणी दिल्याशिवाय मला चैन पटत नाही. तेव्हा समीर बोलतो, थकला तो बाबा, मला असं वाटतंय ना तुम्ही जरा बाहेर जाऊन या, तुमच्या मित्रांमध्ये बसा, गप्पा टप्पा मारा, या लग्नामुळे ना सगळा थकवा असा दिसतोय चेहऱ्यावर. तेव्हा यशवंत बोलतो, अरे भेटलोय मी, आज सगळे मित्र भेटले, खूप गप्पा झाल्या माझ्या. तेव्हा समीर गडबडतो आणि बोलतो, म्हणजे काही केल्या तुम्ही बाहेर नाहीच जाणार. तेव्हा यशवंत बोलतो, म्हणजे? तेव्हा समीर बोलतो, आता बाहेर सगळी कामं झाली आहेत ना, विनाकारण बाहेर जायचं. यशवंत बोलतो, म्हणजे कारण आहे पण. तेवढं शुभा येते, तुम्हाला केव्हाची शोधते. तेव्हा यशवंत बोलतो, काय सांगतेस, तू मला शोधत होतीस? शुभा बोलते, अहो आपण जरा देवळात जाऊन येऊ का?
तेव्हा यशवंत बोलतो, काय? तेव्हा शुभा बोलते, हो, कार्य कसं निर्विघ्नपणे पार पडलं, सून आली घरात, जरा जाऊन देवळात देवदर्शन घेऊन येऊ ना. यशवंत बोलतो, अगं आपण बोरथळला जाऊ ना, तेव्हा कर की पूजा. तेव्हा शुभा बोलते, अहो या देवळात नवस केला आहे, बोरथळला जाऊन कशी पूर्ण करणार? तेव्हा यशवंत बोलतो, तू नवस बोलली आणि हे कसं मला सांगितलं नाहीस तू? तेव्हा शुभा बोलते, आत्ता सांगते ना, तुम्ही किती प्रश्न विचारता हो, चला ना. तेव्हा समीर बोलतो, किती प्रश्न विचारता नाही. तेव्हा यशवंत बोलतो, छान, आता मी तुझ्यासोबत देवळात जायचं. तेव्हा समीर बोलतो, अहो आई सांगते ना एवढं, बाबा बाहेर जा. तेव्हा यशवंत बोलतो, काय रे मगापासून बघतोय, बाहेर जा बाहेर जा, काय चाललंय तुझं, तू का मगापासून मला घराबाहेर काढायला निघालायस? तेव्हा समीर बोलतो, मी काय यांना घराबाहेर काढेल ग, बघ कसं बोलतायत मला. तेव्हा समीर बोलतो, ती म्हणते ते बरोबर आहे ना बाबा, जा ना जा, इथल्या देवाला बोललेला नवस आहे ना, मग तो इथे जाऊनच फेडावा लागणार. तेव्हा शुभा बोलते, बरोबर बोलतोय तो, चला बरं तुम्ही. तेव्हा यशवंत बोलतो, चला काय चला, हेच कपडे घालू का, कपडे बदलून निघायला नको? तेव्हा शुभा बोलते, अहो ठीक आहे, एक काम करते, बाहेर जाऊन मी तुमची वाट बघते, तुम्ही लगेच या हां. तेव्हा शुभा जाते. तेव्हा समीर बोलतो, चला बाहेर जा, आणि समीर पण तिथून चालला जातो. इकडे सीमा विचार करत असते की काय करावं, चोरी व्हायला हवी हे नक्की, चोरी झाली तरच त्या बाबूवर आळ घेता येईल, पण चोरी कसली? तेव्हा सीमाला ड्रेसिंग टेबलवर तिची ठुशी दिसते आणि ती हातात उचलते. ती बोलते, येस ठुशी, आणि ती पिलोच्या कव्हरमध्ये लपवते आणि बोलते, ही सीमा आता काय धमाका करते ते बघाच. शुभा येते, स्वीटी अगं इथेच तू? स्वीटी मी आणि बाबांना जरा बाहेर देवळात जाऊन येतोय. तर स्वीटी बोलते, मुझे बहुत डर लग रहा है, आप पिताजी को नहीं जानते, वो कुछ भी कर सकते हैं, पता है ना वो आज क्या क्या बोलकर गए हमें, मुझे समझ में नहीं आ रहा है. थांब थांब, तू काळजी करू नकोस, मी तुला म्हटलं होतं ना माझी मैत्रिणी ती अरुंधती, तुझ्या आईला आपण पोलीस प्रोटेक्शन देऊ, तू काळजी करू नकोस, मी सांगू का तिला फोन करून? तेव्हा स्वीटी बोलते, हाँ लेकिन आई माँ फ़ोन ही नहीं उठा रही, मैं कब से ट्राई कर रही हूँ, पिताजी ने उन्हें कुछ. तेव्हा शुभा बोलते, हे बघ आत्ता असा विचार नाही करायचा बाळा, तुझ्या आईने फोन कुठेतरी ठेवला असेल, ते आत्ता नसतील कदाचित ना फोन त्यांनी चार्ज नसेल केला. अगं आम्हाला तुम्हा मुलांसारखी फोन इकडे तिकडे घेऊन फिरायची सवय नाही आहे, काळजी नको करूस बाळा. तेव्हा स्वीटी बोलते, लेकिन पिताजी का गुस्सा बहुत खराब है, वो अपनी बात साबित करने के लिए किसी भी थर पे जा सकते हैं, मुझे तो आपकी भी चिंता हो रही है. तेव्हा शुभा बोलते, अगं इकडे एवढे सगळे सगळे आहोत, मला काय होतंय, माझी नको काळजी करूस, मी आणि बाबा देवळात जाऊन येतो पटकन. तेव्हा स्वीटी बोलते, जी संभाल के जाइए. तेव्हा शुभा बोलते, अगं हो नको काळजी करूस बाळा. तेव्हा शुभा इकडे यशवंताची वाट बघत असते आणि बोलते, किती वेळ लावतायत हे, अजूनही येत नाहीयेत. तेव्हा तिकडनं एक गाडी येते आणि शुभाला हात धरून कोणीतरी गाडीत ओढून घेतो. शुभा बघते आणि शॉक होते. तेवढ्यात एपिसोड संपतो.